रामराम मंडळी, माझे नाव शशिकांत शिगवण, गाव मुंबुर्शी आंब्याचा कोण, तालुका महाड, जिल्हा रायगड.
गाडी आली पुढे आहेत.
आज आमचा कोकणी होली सण आज थाटामाटाने साजरा होत आहे.
हा जाऊ द्या गाडी, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ
त्यासाठी सर्व आमची गावची मंडळी, चाकरमनी आज आम्ही जंगलामध्ये आज लाकडं काढण्यासाठी जंगलामध्ये आलो आहोत.
हे त्याला जाऊ दे.
पाया पडता मी मग आमचं
संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आमचं गाव
हा, त्याला बी राहू दे,
जाऊ दे.
आणि कोणत्या कोणत्या पद्धतीनं हा कोकणात हा होलीचा सण साजरा केला जातो तो आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
राहू दे, यांनी बी जाईल.
पडलेली
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याशिवाय कोणी राहू नका. आता आमची मंडळी सर्व जमलेली आहे. कोयत्या हातात भाकरी, पाण्याची बाटली घेऊन सर्व तयारीतच आहेत. आमचे गावचे ही सर्व मंडळी, ते आमचे शाखा प्रमुख, हे आमचा अध्यक्ष, हे उपाध्यक्ष, सेक्रेटरी, ही सर्व अशी मंडळी सर्व जमलेली आहेत.
आहे आणि गाडीचा फोटो येऊ दे रे.
जे गा, गा, गाडी दाखवते, सर्व मंडळी जमलेली आहेत. आता आम्ही या जंगलात जात आहोत वरती लाकडं काढण्यासाठी. आता सर्वांनी पुढे हे बघा, आता सर्व आम्ही मंडळी,
सोम तू पुढं जा, ब- बंद कर, स्टॉप कर. व्हिडिओ काढायचे.
अर्धा रस्ता करता बघ,
अर्धी रस्ता करते, अर्धी तिकडे खाली काढायला गेले,
हा
यायला ना.
अर्धी इकडे खाली काढायला गेले.
हे आमची सर्व मंडळी आता वरती जंगलात जात आहोत.
सोम तू पुढं व्हायला पाहिजे.
हा आमचा घनदाट जंगल थोडा वनवा आल्यामुळे जरा मोकळा दिसतोय.
नाही, पहिला हा काढतो ना. हा घ्या बा, हा.
जा, आता तिकडे जा खाली. हो महादेव.
बोले हा काही हा लाकडू पडलेला आहे. आता हा सर्व गावकरी हा भरपूर काय हा वेलींमध्ये अडकलेला आहे. तर आता हे संपूर्ण कोयत्या कुऱ्हाडाने त्याला वेली वगैरे काढून सर्व साफ करून काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही खाली थांबा.
आमची मंडळी सर्व जमा झालेली आहे.
हो.
आमच्या ग्रामस्थांनी आता जंगलातून ला लाकडं काढलेली आहेत कालती. आता हा एवढा भला मोठा लाकडू हा इथं हा काढलेला आहे.
इकडे या, इकडे या आधी ये इकडे इकडे.
आता याला व्यवस्थित चौकी बांधून आता प्रत्येक खांद्यावरती घेऊन आता हा आनंद लुटीत आहेत हा होमाचा. आता सर्व मंडळी आता उचललीत आहेत.
अरे कोकण आहे.
हां, आता घेऊन खांद्यावरती जंगलातून काढून हा आता होमाच्या शेजारी नेत आहेत.
ये इथे या, इथे या, संदीप या, सूर्य ये. तिथं पुढं लाव.
हर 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 महादेव. आता हे सर्व गावची मंडळी, पोरं बालं सर्व.
नाही, हा सुक्का आहे ना तर कडकड वाजतोय.
चला,
मिलिंद कुठल्या का
हां कोणतं पाठी राहा. हां, सर्व आता माणसं सर्व लाकडं खांद्यावरती घेऊन जात आहेत.
इथं वजन आल्या पडून ठेव बघ. मिलिंद नाही, तू चलत सुपर गलत घेतले.
फोडून घेऊन ये.
संत्या, तू गावाकडचा आहे? अरे जा पुढे, व्हिडिओ कोण काढतो आता?
पाठी पाठी पाठी.
आता खरी म्हणजे व्हिडिओ काढा हवी ती. हे घेतला की मी पाठी राहिला.
ए, तुम्ही मध्ये मध्ये थांबू नका. अरे, लवकर कशाला घेतलं मी?
ए, चेलू का कशाला घेतोय? ए, तो लवकर ठेव, दुसरा अंदा तुला, दुसरा अंदा. अरे फिरतच कसं लागून संत्या सरळ.
हर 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 महादेव, जनीबाईचे चांगले. आमच्या त्या ग्रामस्थांनी आता जंगलातून लाकडू घेऊन आमच्या ह्या होमा शे शेजारी आता घेऊन आलेले आहेत. तेव्हा कसं च- बांधून, लाकडाला बांधून एवढा भला मोठा लाकडू हा हा स सात आठ जणांनी हा घेऊन आलेले आहेत. आता हा होमाच्या कडेला आणलेला आहे. महादेव चांगभले. ठेवा असती, ठेवा असती, ठेवा. सर्व आमची गावची मंडळी हा होलीचा आनंद घेत आहेत. हा आमचा इथं होम, रात्री होली लागली. हा तिकडं आमचा गावठाण आहे. थोड्याच वेळात तुम्हाला गावठाण पण सर्व दाखवण्यात येईल. इथं होम आहे. ही सर्व मंडळी जमली. अर्धी मंडळीवरती जंगलामध्ये लाकडं काढीत आहेत. हे बघा, हे आमचं आता ग्रामस्थ वरना जंगलामधून लाकडं काढून आता भाकरी खायला बसलेली आहेत. हे बघा, सर्व व्यवस्थित असं रोडच्या कडेला आम्ही सर्व भाकरी खायला बसलो आहोत.
कशा बोला भाकर.
आणि खरोखर हा आमचा हा होलीचा सण असा आणि हा भा होया शिमग्याच्या सणामध्ये असा असा आनंद असा शहरामध्ये भेटत नाही. जरी अर्धी अर्धी जरी भाकरी खाल्लं तरी कि किती असा म्हणजे आनंद असा मावलून जातो. हे बघा, सर्व व्यवस्थित पद्धतशीर रस्त्यावर सर्व बसलेत. हे सर्व हे बघा, ही मंडळी सर्व भाकरी खाईत आहेत. आता भाकरी खाऊन झाल्यानंतर परत सर्व लाकडं न्यायला सुरुवात करतील. हे बघा, सर्व व्यवस्थित बसलेले आहेत. हा वरती जंगल आहे.
तुमचं पण तुमचं पण घ्या उलटा.
आम आमचा होम बारा वाजल्याशिवाय लागत नाही. आमचा होम रात्री बारा वाजल्याशिवाय लागत नाही, बारा वाजल्याशिवाय लागत नाही. आणि हा होली शिमग्याचा सण कोकणात आल्याशिवाय कळत नाही.
अजून कोणा बाटली आणणार नव्हती ना?
आमचा आता ग्रामस्थ ढोल ताशाच्या स्वरामध्ये लाकडं होमाची काढीत आहेत. हा सर्व कोणी यूट्यूबवरती बघायला विसरू नका. वाजव. हा, लाव, लाव, व्हिडिओ काढ.
मंडळी, आमच्या गावापासून दोन किलोमीटर आम्ही आम- आमच्या या मालावरती आलो आहोत होमाची लाकडं नेण्यासाठी. तर अं, क- किती आनंद होत आहे. इकडं हा सर्व बगीचा आहे, इकडे सर्व आमची मंडळी मंडळी आमची सर्व इकडे उभी आहेत. इकडं सर्व गा- बगीचा व्यवस्थित, माल व्यवस्थित आहे, सर्व छान दिसाय बी छान आहे. आणि हे लाकडं काढते वेळी आपले संघर्ष मित्र मंडळ मंडळाचे पुन्हा अध्यक्ष यांनी सर्व आमच्या ग्रामस्थांना थंडा दिलेला आहे. किती उ- उच्च आनंदाने थंडा सर्व आमचं ग्रामस्थ पित आहेत. हा किती आणि किती ह्या लाकडे काढण्यात आनंद होत आहे. आता आमचं ग्रामस्थ होम उभा करण्यासाठी खड्डा खणीत आहेत. सर्व खड्डा खणून झाल्यावरती नंतर मग रात्री बारा वाजता होम उभा राहील. तर काढ एवढं तो खड्ड्याजवळ पण नाही.
आता बाजा बंद, असं लाकडं आणायची बाजा आधी आराम खाऊ द्या.
हो, बाकी वाढ नाही घ्या.
तो वरचा रानाचा पण काढा.
तू पाणी बरं गेलंय.
ग्रामस्थांनी आता होम उभा करायला सुरुवात केली. लाकडं वगैरे आता उभी आहेत. या आजूबाजूनी चारी बाजूनी सर्व मंडळी उभी राहून लाकडांना पकडलेली आहे. व्यवस्थित आता होम उभा करण्याचा कार्यक्रम चालू आहे. लाकडं बी मोठी मोठी आहेत. काय मंडळी आमची वरती लाकडांवरती चढून लाकडं उभी करतात.
बघाला मान देऊन अंतराळ बस, अंतराळ मान देऊन वरदान देऊ बस.
हॅलो मंडळी, या होमानिमित्ताने आज हा नाचण्या खेळण्याचा कार्यक्रम चालू आहे. आज होमाची तयारी पूर्ण झालेली आहे. आता मुलं बँजूच्या स्वरावरती, ताशाच्या स्वरावरती लेझिम केलं आहेत. हा जरा आनंद आपल्याला घ्यायचा आहे.
साजरा होत आहे. तालाबाप्रमाणे आता होमाचे पाक बोलण्यात येणार आहेत आणि होम लावण्यात येणार आहे. आमचा शिमग्याचा होम बारा वाजल्याशिवाय लागत नाही. आमचा शिमग्याचा होम बारा वाजल्याशिवाय लागत नाही आणि फाक बोलल्याशिवाय गावची मंडळी होमा वाटली फिरत नाही. आमच्या गावाची मजा आमच्या गावाची मजा कोकणात आल्याशिवाय कळत नाही आणि जन्नी मातेचे दर्शन घेतल्याशिवाय आमचे समाधान होत नाही. हर हर महादेव जनीबाईचे
चांबले.
पहिलं होत पाग देवा तुम्हा कुठं आलं?
पहिलं होत
मग कुठं आलं? पहिलं होत पाग देवा तुम्हा कुठं आलं?
पहिलं होत पाग देवा तुम्हा कुठं आलं?
सोनियाचं दांडवर मिरवती ठस.
सोनियाचं दानवर निरवती ठस.
सोनियाचं दांडवर मिरवती ठस.
सोनियाचं दानवर निरवती ठस.
ओ पालखी कोण देव बस?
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 समुद्राच्या तली एक कमल पावला.
समुद्राच्या तळी एक कमळ पडला.
समुद्राच्या तली एक कमल पावला.
समुद्राच्या तळी एक कमळ पावला.
ओ कोण काय कलकी तोडीला?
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 ओ कोण काय लावा लावा करे?
ओ कोण काय लावा लावा करी?
ओ कोण काय लावा लावा करे?
ओ कोण काय लावा लावा करी?
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोन्याच्या दानावर निरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोन्याच्या दानावर निरवती ठस.
तांबट दादाने तांबड घडविला.
तांबड दादाने तांबड घडविला.
तांबट दादाने तांबट घडविला.
तांबट दादाने तांबड घडविला.
सुतार दादाने उदू उदू केला.
सुतार दादाने उदो उदो केला.
सुतार दादाने उदू उदू केला.
सुतार दादाने उदो उदो केला.
ओ पालखी कोण देव बस?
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 सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोन्याच्या दानावर निरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोन्याच्या दानावर मिरवती ठस.
ओ पालखी कोण देव बस?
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 ओ पालखी धरती माता बस.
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 सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोन्याच्या दानावर निरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोन्याच्या दानावर निरवती ठस.
ओ पालखी कोण देव बस?
ओ
कोण देव बस
ओ पालकी कोण देव बस.
ओ पालकी कोण देव बस.
ओ पालकी माधदेव बस.
ओ पालकी माधव बस.
ओ पालकी माधदेव बस.
ओ पालकी माधव बस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
ओ पालकी कोण देव बस.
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 ओ पालकी जन्नी माता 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 बस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
ओ पालकी कालदेव बस.
ओ पालकी कालदेव बस.
ओ पालकी कालदेव बस.
ओ पालकी कालदेव बस.
ओ पालकी भैरीदेव बस.
ओ पालकी भैरीदेव बस.
ओ पालकी भैरीदेव बस.
ओ पालकी भैरीदेव बस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
ओ पालकी कोण देव बस.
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 ओ पालकी कुंभार देव बस.
ओ पालकी कुंभार बस.
ओ पालकी कुंभार देव बस.
ओ पालकी कुंभार बस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
ओ पालकी कोण देव बस.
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 ओ पालकी काका देव बस.
ओ पालकी कालदेव बस.
ओ पालकी काका देव बस.
ओ पालकी काकदेव बस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
सोनियाच्या दांडावर मिरवती ठस.
ओ पालकी गांधेव बस.
ओ पालकी कोण देव बस.
ओ पालकी कोण देव बस.
ओ पालकी कोण देव बस.
ओ पालकी बसलो बस. पालकी बसलो बस. हो पालकी बसलो बस. पालकी बसलो बस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. हो पालकी कोण देव बस. पालकी कोण देव बस. हो पालकी कोण देव बस. पालकी कोण देव बस. हो पालकी विठ्ठल बस. पालकी विठ्ठल बस. हो पालकी विठ्ठल बस. पालकी विठ्ठल बस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. सोन्याच्या दांडावर मिरवती ठस. राम लक्ष्मण शिमगा होली खेळा रे खेळा.
चपल्या नाहीच इथं. आई पण नाही.
जिकडे तिकडे पोरा बारा हे बायको साधा रुबी राहा.
पोरा पालताय.
नाही जरा मोठा फेकला की इकडे मंग या मंग या.
पडायला पडायला. काय ग, गरम गरम हवा आली.
हाय हाय आणले चपल्या दारा त्याला सांग. मग इकडे आहे ना लग्न भेटतो मी. येऊ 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 येऊ. ए विनय वन्या हे जाय चप्पल.
हा नाही ग, गवत ते. ती ढोली पाहिजे तू आणलेस का?
हो नाही ते प- आमच्या घरातला आहे तो.
ए बाई, आता पुढे येऊ काय तिकडे कुठे पाठवली?
अरे दिसतायत दिसताय तापताय बघ किती अंग नाही पुढं काय येऊ.
हा
अरे ते गाल भाजते.
अगं लय लय वाफ मारते गरमी. साड्या बिड्या गरम झाल्या. साड्या बिड्या गरम झाल्या. गवत भरपूर आहे ना.
बाबा रमेश बघ काय त्या पाणी
काय
अगं त्या रम्या बघ काय ह्या करतोय तो बघ.
स्वतःला गार कराय काय?
बघ लोकांची पोरं ती बघ ही ती बघ पोरं खेळून धावतायत.
बाई बाई बघा.
हा बघ काय नाही, हा बघ ह्याला काय झाली भावना. अगं बाई आहे आहे बघ पप्पा बघ.
सगळं कापून घेऊन गेला. ए पुढे बस बस पुढे पुढे तुझा एक लांब लांब.
बारकी जा बारकी पळाली.
अरे एक पाच मला फिर येतो. एकच मोरी एकच मोरी जा.
हा बघ हा ते माणसाला मारतोय.
लोक रुमाल बी आहे का? खाली बघ धावताना.
तुला मंडळी बाहेर गेली, तुला मंडळी बाहेर गेली बा. ए आतमध्ये या.